नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ मी ड्रेस स्टिचिंगचा व्हिडिओ आहे. काल व्हिडिओ अपलोड केला आहे तो या ड्रेसचा कटिंगचा व्हिडिओ आहे. सोप्या पद्धतीने कशी तुम्ही कटिंग करू शकता तो व्हिडिओ आहे. आता मी ड्रेस स्टिचिंग कसा करायचा ते दाखवणार आहे बघा. सर्वात प्रथम मी ड्रेसचा कपडा सरळ बाजूनं त्याच्यावर अस्तर ठेवून हा असा अस्तर जोडून घेतला आहे त्याच्यावरती आणि त्यानंतर ते गळा कट करून घ्यायचा. ह्या अशा प्रकारे कट करून घेतला बघा. त्यानंतर तो असा ड्रेस परतून त्यावरती शिलाई मारून घ्यायची. बऱ्याच मैत्रिणींना शिलाई येत आहे, त्यामुळे मी फास्ट व्हिडिओ दाखवत आहे. ह्या अशा प्रकारे शोल्डर प शोल्डर पण जोडून घ्यायचा. अगोदर सरळ बाजूने शोल्डर जोडून घेतला आहे, त्यानंतर परतून असं मी जोडून घेतला आहे पहा. त्यानंतर हात जोडून घ्यायचा. हात बऱ्याच वेळी एका साईडला कपडा उरतो, एका साईडला कमी होतोय, त्यासाठी सेंटर पॉईंट ठेवून घ्यायचा अगोदर आणि नंतर शिलाई मारून घ्यायची असं एक साईडना आणि नंतर दुसऱ्या साईडला पण तुम्ही पूर्ण करू शकता. याप्रमाणे केला तर हात परफेक्ट बसतात अशा प्रकारे. आणि मेन पॉईंट येतो तो ड्रेसची फिटिंग. हा शिवलेला ड्रेस असा एका ठेवून घ्यायचा छान जागेला आणि त्यावरती जुना ड्रेस असं कटच्या बाजूने घेतला आहे. साईड कट असतात ते तर बघा मी ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे साईड कटवरती तुम्हाला समजून येतं की किती फिटिंग करायचं ते, त्यांना तुम्ही मार्क करू शकता. हे बघा असं ठेवला तर त्यावरती शिलाई असते, त्यावरती तुम्ही टिक करून घ्यायचं जुना ड्रेसचा माप घेऊन. टेप हीचा वापर न करता होतं आहे असं, आणि तुम्हाला हा इझी होतोय बघा अशा प्रकारे. जुना ड्रेस परतून घ्यायचा आणि हा अगोदर छान ड्रेस ठेवून घ्यायचा आणि असा फिटिंग करून घ्यायचा ड्रेस, त्यामुळे एकदम परफेक्ट फिटिंग होतोय. आणि हा खालचा साईड पण तुम्ही त्याचप्रमाणे फिटिंग करू शकता, म्हणजे माप घेऊ शकता साईज बघा अशा प्रकारे मी दाखवल्याप्रमाणे. ह्या अशा प्रकारे बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि बऱ्याच वेळा मैत्रिणींना कसं होतं, समोरील आणि पाठीमागचा भाग हा मोठा किंवा छोटा होऊ शकतो, त्यामुळे असं जर तुम्ही फिटिंग केला तर परफेक्ट होऊ शकतो बघा मी दाखवल्याप्रमाणे. आणि हा ड्रेसचा असा फोल्ड करून घ्यायचा आणि नंतर मग शिलाई मारून घ्यायची.
या अशा घडी करून घेतली आहे बघा मी. त्यानंतर शिलाई मारून घेते वेळी आपण साईड कटला तिथं टिक मार्क करून घेतले आहे, तिथं डबल धागा घालायचा, म्हणजे हा असा डबल करून, आणि जो खाली असतोय तिथं पण मोठी टीप ठेवायची पाच नंबरला आणि पूर्ण शिवून घ्यायचं हे असं खालीपर्यंत. ह्याच्यानंतर ही शिलाई सोडायची असते, मी दाखवते बघा पुढे. ही शिलाई सोडायची असते म्हणून पाच नंबरवरती शिलाई मारून घेतली आहे इथं. आणि हा बघा सर्वात खाली भागाचा मी उलटा करून घेतला आहे. असं फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे दोन्ही समोरचे आणि पाठीमागचे भाग सेम होतात, मोठा जास्त अजिबात होत नाही जर असा फिटिंग केला तर. साईड कट बऱ्याच वेळा साईड कट छान येत नाही, त्यामुळे हे असं शिवलं तर खूप मस्त होतंय बघा. आणि तुम्ही साईड कटला टिक मारून घेतलाय तिथपर्यंत असं शिवून घ्यायचं. इथं साईड कटचा माझा टिक आहे दिसत आहे बघा, तिथपर्यंत शिवून घ्यायचं. नंतर दुसऱ्या साईडला घ्यायचं तसंच. साईड कट ड्रेसला महत्त्वाचे असतात, त्यामुळे हे असं केलं तर परफेक्ट येत आहे बघा आणि लवकर होत आहे. या अशा प्रकारे. नंतर ती शिलाई आपण मोठी ठेवली आहे त्यामधला सेंटरची शिलाई सोडायची असते, कापडही हलत नाही अजिबात, त्यामुळे सेम समोरचा आणि पाठीमागचा भाग हा सेम होतोय. या प्रकारे पूर्ण शिवून घेतलाय बघा साईड कटला पण. आता ती मधली शिलाई आपण सोडायची, कारण मोठी टीप मारली होती त्यामुळे ती लगेच सुटते. अशा प्रकारे साईड कट बघू शकता तुम्ही, पूर्ण शिलाई सोडून घेतली आता मी. वरच्या बाजून पण बघू शकता. हे साईड कट शिवताना खूप टाइम जातो, जर तुम्ही असं जर शिलाई मारून शिवला तर कमी टाइम लागतो बघा. आता साईडची पण शिलाई मारून घेते मी. पूर्ण शिलाई मारून झाली आहे बघा आता.
आता बघू शकता तुम्ही दोन्ही समोर आणि पाठीमागे दोन्ही बाजूला सेम शिलाई होते आणि साईड कट पण छान होतो. आतून पण बघू शकता ह्या प्रकारे. आता मी अजून एकदा दुसरीकडचं पण एकदा दाखवते बघा, दुसऱ्या साईडला शिवलेलं तुम्हाला लक्षात यावं म्हणून. हे असं अगोदर ड्रेसच्या खालच्या बाजूने शिवून घ्यायचं, कारण आपण अगोदर मोठी शिलाई तिथं मारून घेतली आहे त्या जागेला बघा. आणि असं पूर्ण शिवत घेऊन ते साईड कट असतंय तोपर्यंत शिवून घ्यायचं आणि नंतर परतून घ्यायचं बघा. हे असं करून तुम्ही एकदा ट्राय करा असा ड्रेस शिवताना, एकदम परफेक्ट फिटिंग होतंय बघा, फिनिशिंग पण खूप छान येतंय. आणि मेन समोरील आणि पाठीमागचा भाग हा सेम येतो, मोठा किंवा जास्त छोटा होत नाही. बघू शकता तुम्ही दुसरं साईड पण कट. ज्या मैत्रिणी नवीन ड्रेस शिवत असणार किंवा ज्या बऱ्याच मैत्रिणींना शिवायलाही येत नाही त्यांच्यासाठी ही उपयुक्त अशी टिप्स आहे बघा ड्रेस शिवताना. आता हे मी खालच्या साईडला पण शिवून घेतलं आहे. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही जर तुमच्या घरी शिलाई मशीन असेल तर तुम्ही पण असं हा ड्रेस शिवण्याचा प्रयत्न करा. आता मी साईडला एकदा फिटिंग करून घेत आहे. आमचा आता परफेक्ट ड्रेस शिवून झालेला आहे बघा पूर्णपणे. आणि या अगोदर मी कटिंगचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कटिंगचा सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतर हा स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ बघा. हा असा पूर्ण ड्रेस तयार झाला आहे. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.